श्री स्वामी समर्थ. नागपंचमी 2025 नागांचा नाश करण्यासाठी कुणी जन्म घेतला? नागपंचमी सणातून शिकवण, काही गोष्टी शुभ तर काही गोष्टी अशुभ. उद्या 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 6 मिनिटांपासून ते 8 वाजून 42 मिनिटांपर्यंत आहे. हा मुहूर्त पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. हा सण मानव आणि निसर्ग यांच्यातील संतुलन राखण्याचा संदेश देतो. या दिवशी शिवलिंगासोबत नागदेवतेचीही विशेष पूजा केली जाते. शास्त्रामध्ये शेषनाग, वासुकी, तक्षक, अनंत, पद्म, कर्कोटक इत्यादी प्रमुख सापांचा उल्लेख आहे. भगवान शिवाच्या गळ्यात वासुकी साप आहे आणि भगवान विष्णू शेषनागावर झोपतात. हे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे की साप भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना विशेष प्रिय आहेत. नागांचा नाश करण्यासाठी जन्मेजयने केला यज्ञ. नागपंचमीबद्दल एक प्रचलित आख्यायिका आहे. कलियुगाच्या सुरुवातीला पांडव राजा परीक्षित यांचा तक्षक साप चावल्याने मृत्यू झाला. यानंतर परीक्षिताचा मुलगा जन्मेजय याने जगातील सर्व सापांचा नाश करण्यासाठी यज्ञ केला. या यज्ञात जगातील सर्व साप येऊ लागले आणि पडू लागले. त्यावेळी आस्तिक मुनींनी जन्मेजय यांना समजावून सांगितले आणि सापांना मारण्यासाठी होणारा यज्ञ थांबवला. असे मानले जाते की तो दिवस श्रावण शुक्ल पंचमी होता आणि तेव्हापासून या दिवशी सापांचे रक्षण आणि पूजा करण्याची परंपरा प्रचलित आहे. नागपंचमी हा सण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा. नागपंचमीला सापांची पूजा केली जाते. विशेषतः शेतकरी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करतात. श्रावण महिन्यात भरपूर पाऊस पडतो. सर्वत्र हिरवळ असते. पावसामुळे सापांचे बीळ पाण्याने भरतात. त्यामुळे साप कोरडी जागा शोधतात. म्हणून या दिवसात साप जास्त दिसतात. नागपंचमीला लोक सापांचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेतात आणि त्यांची पूजा करण्याची परंपरा पाळतात. ग्रामीण भागात लोक मातीच्या मूर्ती किंवा चित्रांच्या स्वरूपात नागदेवतेची पूजा करतात. नागदेवतेला दूध, तांदूळ, हार, फुले, हळद इत्यादी शुभ वस्तू अर्पण केल्या जातात. या दिवशी उपवास देखील केला जातो आणि नागदेवतेची कथा ऐकली जाते. नागपंचमी या सणातून आपण कोणती शिकवण घेतली पाहिजे? हा सण आपल्याला असा संदेश देतो की आपण निसर्गाच्या कोणत्याही रूपाला घाबरू नये. उलट निसर्गातील प्राणी मानवी जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. लोक सापांना घाबरतात आणि बरेच जण त्यांना मारतात, पण असे करू नये. साप उंदीर आणि इतर लहान प्राणी खाऊन पिकांचे म्हणजेच धान्याचे नुकसान टाळतात. याचा शेतकऱ्यांना फायदा होतो.
जर साप नसतील तर उंदरांची संख्या वाढेल आणि उंदीर आपले सर्व धान्य खातील. अशा परिस्थितीत लोकांवर अन्न संकट येईल. उंदरांना नियंत्रित ठेवण्यासाठी साप असणे खूप महत्त्वाचे आहे. नागपंचमीला काय करावे आणि काय करू नये? विधीनुसार नागदेवाची पूजा करा. दूध, तांदूळ, कुश, फुले इत्यादी अर्पण करा. नाग मंदिरात जा आणि तेथे पूजा करा. पर्यावरणाप्रती संवेदनशील राहा आणि सापांना इजा न करण्याची प्रतिज्ञा घ्या. जिवंत सापांची पूजा करणे टाळा, कारण यामुळे त्यांना त्रास होतो. जिवंत सापाला दूध पाजू नका, कारण असे केल्याने सापांचा मृत्यू होऊ शकतो. नागपंचमीला काही गोष्टी शुभ मानल्या जातात तर काही अशुभ मानल्या जातात. पहिले आपण बघणार आहोत शुभ गोष्टी. नागांची पूजा. नागपंचमीला नागांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी नागांच्या मूर्तीची किंवा चित्राची पूजा केली जाते. व्रत आणि उपवास. नागपंचमीच्या दिवशी उपवास करणे आणि नागदेवतेची आराधना करणे शुभ मानले जाते. नागदेवतेला नैवेद्य दाखवणे. नागदेवतेला नैवेद्य दाखवणे जसे की दूध, लाह्या किंवा इतर नैवेद्य शुभ मानले जातात. नागांना दूध देणे. नागपंचमीच्या दिवशी नागांना दूध देणे, विशेषतः ज्या ठिकाणी साप दिसतात तिथे दूध देणे शुभ मानले जाते. मंदिरात जाणे. नागपंचमीला नागदेवतेच्या मंदिरात जाणे आणि दर्शन घेणे शुभ मानले जाते. आपण बघणार आहोत अशुभ गोष्टी. जमीन खोदणे. नागपंचमीच्या दिवशी चुकूनही जमीन खोदणे किंवा नागांच्या बिळांना इजा करणे टाळावे. तीक्ष्ण वस्तूंचा वापर. या दिवशी तवा, चाकू किंवा इतर तीक्ष्ण वस्तूंचा वापर करणे टाळावे. भाज्या चिरणे. नागपंचमीला भाज्या चिरणे किंवा कापणे अशुभ मानले जाते. मांसाहार. नागपंचमीला मांसाहार करणे टाळावे. वाद घालणे किंवा भांडणे. या दिवशी कोणाशीही वाद घालणे किंवा भांडणे करू नये. नकारात्मक विचार. नकारात्मक विचार करणे किंवा नकारात्मक गोष्टी करणे टाळावे. एक छोटीशी टीप. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार आणि परंपरेनुसार उपाय करू शकता. जय जय स्वामी समर्थ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.